गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुणे शहरात ज्येष्ठ नागरिकांना हेरून ते एटीएम केंद्रात पैसे काढण्यासाठी आल्यानंतर त्यांच्या पाठीमागून जात मदतीच्या बहाण्याने त्यांची फसवणूक करणाऱ्या चोरट्यांचा उच्छाद सुरूच आहे. पुन्हा एकदा नवी पेठेतील शास्त्री रोड परिसरात एका नागरिकाला एटीएममध्ये पैसे काढण्यासाठी मदतीचा बहाणा केला, मात्र पैसे निघत नाही म्हणून एटीएम कार्डाची अदलाबदल केली आणि नंतर कार्डचा गैरवापर करून तब्बल 48,000 रुपयांची रोख रक्कम काढून फसवणूक केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी बद्रीनाथ बनसोडे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार तक्रारदार हे 11 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास शास्त्री रोडवरील एटीएममध्ये पैसे काढण्यासाठी गेले होते. पैसे निघत नसल्याने ते थोडे गोंधळले. त्याचवेळी उपस्थित एकाने त्यांना या मशीनमधून पैसे निघत नाहीत, दुसऱ्या मशीनमधून निघतात, मी मदत करतो असे सांगितले. त्यांचा विश्वासात संपादन करून त्यांच्याकडून एटीएम कार्ड घेतले. दुसऱ्या मशीनकडे वळल्याचा बनाव केला, परंतु त्याने त्यांच्या कार्डाची दुसऱ्या कार्डाशी अदलाबदल केली आणि मूळ कार्ड लंपास केले. नंतर काही वेळातच बनसोडे यांच्या खात्यातून 48,000 रुपये काढल्याचा मेसेज आला, तेव्हा त्यांना हा प्रकार लक्षात आला. अधिक तपास पोलीस निरीक्षक खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या CRIME PETROL NEWSच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.